मराठी कथा आई भाग एकतीस तू वयाने मोठा नाहीस मनाने मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकाव्यास निघालो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला एकदा शांतू लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडले व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत सुटत असतो गंधवत पृथ्वी या वचनाची त्या वेळेस साठवण येते खुलाफळात जो रस व तो जो गंध असतो त्या प्रकारचा स्वाद असतो तो, तो पृथ्वीच्याच पोटातला भरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्यांची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील आता नको अधरू हट्ट मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते आम्हाला कोट माहीतच नव्हता कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळवायचा थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावायचे मपलर नव्हते जॉकेट नव्हते गरम कोट नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका परशू होईल तितका चांगला वारा व प्रकाश यांचा रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ करावयासून येत असतो परंतु त्या सृष्टी मावलीला आपण अंगास हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी आपणास जडतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळशे रोग फाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोटी लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करीत आहे विचारांच्या डोळ्याने रशिया पाहण्याचा एद, य यत्न करीत आहे व तसे चाल चालण्याचेही ठरवित आहे माझा ढाकटा भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आम्हा आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावायचा असे मी ठरवून आलो होतो परंतु पैसे कोठून आणवायचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दाखवलीस येत दारिद्र्य येत होते तरी कज्ज दलाली सुटली नव्हती व्यसनच असते तेही काही लोकांनी कोर्ट कचऱ्याशिवाय चैनच पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवायस ते घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला खर्च सारा माझा असे सांगून खटला चालवण्याचे कंत्राटे घेणारे लोक मी पाहिले आ आहेत वडील दापोलीस आले म्हणजे अण्णा दोन आणि मला खाऊला म्हणून देऊन जायचे खाऊचा पैशातील एक पैसाही खाऊमध्ये न खरचण्याचे मी ठरवले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन महिने होते होते तेवढ्या महिन्यात ते या या खाऊच्या पैशाचा रुपयाभर जमला असता गणेश चतुर्थीच्या डाकट्या चतुर्थीस धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावायचा असे मी मनात निश्चय केला ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळ येत चालली मजवळ एक, एक रुपया दोन आणि जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवील माझ्या भावास मी शिवून नाही मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाचा वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्याच्या अंगाचा कोट शिवायस मी सांगितले दोन वार कप कप कापड घेतले अर्धा वार अस्त्र घेतले कोट तयार झाला जवळच्या जा पैशाचा खर्च सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अशून आले होते नवीन कपड्याला मंगल सूचक कुंकू लावतात परंतु प्रेम सूचक असून जे मी त्या पोटावर शिंपले शिंपडले मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होतो मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले पावसा पाण्याचा जाऊ नकोस नदी नाल्यांना पूर आले असतील पसईचा पर्याय सोंडे घरचा पर्याय यांना उतार नसेल आमचे आई मी कोणाचे ऐकले नाही हृदयात प्रेम पूर्ण पूर आला होता तर नदी नाल्यास थोडीच भीक घालणार नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो पंख असते तर एकदम उडून गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत होते वाटत नव्हते सुख सपना दंग होतो आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नानटी ही माझ्या पायाजवळ उडी मारून गेली नानटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे ते तिचा हिरवा रंग असतो नानटी उड्या मारीत होती मारी जाते मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो कसईचा पर्याय भरून वाहत होता त्याच्या पाण्याला ओढफार काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होती पुढे काठी टाकावायची व मग पाऊल टाकावायचे मी वाहून जाण्याच्या भेतात होतो परंतु कसा कसा बाहेर आलो देवाला माहीत माझे प्रेम मला ता मला तारीत होते इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला तो मला कसा बुडवी मी त्याच्या भावास भेटावयास हो त्या हो त्या जात होतो त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो धावपळ करीत होतो त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन जात होतो रस्त्यावरील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खोपत होते परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते हो आमदार होण्यापूर्वीच घरी जायची धरपड चालली होती परंतु वाटेतच आमदार पडला कडाल कडाल आकाश गरजत होते विजा चमचम करीत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाच मी घरी आलो ओलाचुंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गारटा आलेला होता वडील संध्या करीत होते व आई शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते अण्णा आला अण्णा आई अण्णा धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्यात पावसातून श्याम कशाला आला सारा भिजलास ना आई विचारू लागली सोंडे घरच्या फऱ्याला पाणी नव्हते कारे वडिलांनी विचारले हो परंतु आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कडक पाण्याने आंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीस गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले लहान मुलाचं मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल परंतु मी माझ्या भावास काय आणणार कोणता खाऊ आणणार कोणते खेळणे आणणार कोणते रंगीत चित्र पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट तो कोट नव्हता हे हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलदृप्ती झालेली शिकवण होते अण्णा हा लहानसा कोणाचा कोट हा नवीन कोट कोणाला रे धाकटा भाऊ कोट घेऊन ये। माझ्याजवळ येऊन ये। ये। विचारू लागला मग सांगेन जा घरात जा घेऊन मी म्हटले आई हा व कोट का काही अण्णाच्या अंगाचा नाही हा मला आणलाय होय आई धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे दोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाले श्याम हा कोणाचा कोट मोरूजोशांकडे कारे आगी द्यावायचा आहे कापातल्या मुख्याने पाठविला आहे वडील म्हणाले नाही हो नाही हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे मी म्हटले पैसे रेपुटले कोणाचे कर्ज काढलेस का फिचे दडवलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास आईने का तर स्वरात विचारले आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला मी ते विसरेन का मी कर्ज काढले नाहीत चोरलेही नाहीत फिचेही पर खर्चिले नाहीत मी म्हटले मग का शिवून आणलास श्याम वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खाऊला आणा दोन आणि देत असा ते मी जमविले गेल्या दोन तीन महिन्याचे सारे जमवले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे अण्णा दादा मोठे होतील मग तुला नवीन शिवतील कोट मी मनात ठरवले होते की गणपतीला नवीन कोट आणवायचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही किस्सा आता माझी पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला घहीवर आला व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठा नाही शिकून मोठा नाहीस परंतु मनाने मोठा आजच झालास हो हेच प्रेम बाळानं पुढेही ठेवा या प्रेमावर देऊ दृष्टी नको कुणाची पडू वडिलांनी माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला ते बोललेले बोलले नाहीत त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते साऱ्या स्मृती होत्या आई याला कुंकू लाव पुरुषोत्तमने विचारले बाळ आता घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणायला जा हो आई म्हणाली